परीक्षा केंद्रावरील गैरप्रकार प्रकरणी चार आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. परीक्षेत गैरप्रकारात नंदुरबार येथील संस्थेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, निरीक्षक इत्यादी गुन्हेगार. अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे विभागाचे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस व दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Tata consulting services I C S कंपनीमार्फत महाराष्ट्रात वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक व विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ या दोन पदासाठी परीक्षा घेण्यात आल्या होत्या. सदर परीक्षेसाठी नंदुरबार जिल्ह्यातील काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी आर्ट्स, कॉमर्स व सायन्स महाविद्यालय, नंदुरबार येथील केंद्रावर चार सत्रात ऑनलाईन परीक्षा घेण्यात येऊन त्यामध्ये एकूण दोनशे एकतीस परीक्षार्थिनींनी परीक्षा दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, एफ डी ए येथे सहाय्यक आयुक्त या पदावर सध्या नंदुरबार येथे कार्यरत असलेल्या श्रीमती अश्विनी विजयकुमार जमादार, वय सत्तेचाळीस वर्ष, हल्ली मुक्काम सिटी पार्क, नंदुरबार यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार, दोनशे अडतीस सह महाराष्ट्र विद्यापीठ मंडळाच्या व इतर परीक्षांमध्ये होणाऱ्या गैरप्रकारास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशीचे कलम पाच सात आठ प्रमाणे दिलेल्या फिर्यादीवरून सदर नंदुरबार येथील काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी आर्ट्स, कॉमर्स व सायन्स महाविद्यालय येथील सदर परीक्षा केंद्रावर घेण्यात आलेल्या नमूद दोन्ही पदांच्या ऑनलाईन परीक्षेत परीक्षार्थी नामे रोहित संजय सुर्वे, राहणार साक्री, धुळे, साक्षी कृष्णा सोनवणे, राहणार आमठाणा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, जयेश प्रवीण वाणी, राहणार नंदुरबार, प्रीतम युवराज बोरसे, साक्री, जिल्हा धुळे, दिवेश बाजीराव पाटील, राहणार नंदुरबार अशांनी कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त उत्तरे देऊन गुणवत्ता यादीत प्रथम आले असल्याने व त्यांची पेपर सोडविण्याची पद्धती संशयास्पद वाटल्याने त्याबाबत अन्न व औषध प्रशासनाचे आयुक्त यांनी टी सी एस कंपनीला चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्या अन्वये सदर परीक्षेबाबतची चौकशी पूर्ण करून टी सी एस कंपनीतर्फे अहवाल सादर करण्यात आला होता. त्यानुसार फिर्यादी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील परीक्षा केंद्रावरील वर नमूद परीक्षार्थी व टी सी एसचे नियुक्त अधिकारी तसेच परीक्षा केंद्र संबंधित महाविद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी परीक्षेत संगनमत करून गैरप्रकार केला व महाराष्ट्र शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली म्हणून तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू असतानाच वर नमूद परीक्षा केंद्रावर टी सी एस कंपनीमार्फत परीक्षेसाठी नियुक्त प्रतिनिधी नामे सुहास संभाजी थोरावर, राहणार हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, अनिल रमेश पवार, राहणार नंदुरबार, राहुल जगन्नाथ वाडिले, राहणार शिंदखेडा, जिल्हा धुळे. त्याचप्रमाणे नंदुरबार येथील परीक्षा केंद्र असलेल्या संस्थेचे मुख्याध्यापक नामे सुरेंद्र भिलाजी पाटील, राहणार नंदुरबार अशांनी मिळून परीक्षेत गैरप्रकार केला असल्याचे निष्पन्न झाले. त्या अन्वये पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी यांच्या पथकाने सदर परीक्षेत गैरप्रकार प्रकरणी नमूद आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना माननीय न्यायालयात हजर केले असून गुन्ह्याचा पुढील अधिक तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील हे स्वतः करीत आहेत.